हाय नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ सकाळ कुणाचं कुणाचं काय काय चाललंय बघा.
मम्मी टायर खाली, मम्मी टायर.
दीदी ब्रश करते या. ही आजी सायकल सायकल चालवायचं चाललंय. मुहूर्त चाक पंक्चर झाला आणि मागचा पंक्चर काढूस तर हो.
ए नाही पंक्चर झाला हवा.
आणि ह्यांचं बी सायकल चालवायचं चाललंय इकडं.
मी तर व्यायाम
आज सुट्टी ना, आज रविवार का नाही? काय म्हणला मी तर लय
सायकल सोडून व्यायाम
होय. काय केला व्यायाम दाखव बरं, ते सांग बर.
काय सांगू माहिती
हा काय माहित? हा सांग.
पाहायचं, असं असं करायचं,
हम्म हा अजून?
असं
हम्म.
काय मी दोरी उड्या किती मारू आणि आणि दोरी उड्या मारायच्या, दोरी उड्या
हा जोर काढायचा. हा पन्नास.
आई
दुख डोके हांची नाही मला दाव इकडं.
दहा अकरा बारा तेरा चौदा
केस बांधायची बा, केस मोठी झाले दीदीची आता,
सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस
यायला लागलेत आता तिला चांगले दोरवड्या.
चोवीस
तर असू दे, त्यांचं काय चाललंय दाखवते. काय चाललंय बारक्या पोरांना सकाळ सकाळ
तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
काय करताय हो त्याच्या सायकलीला? काय
स्टंट करतोय, स्टंट माझ्या.
तुम्हाला येत नाही बे? अयो तुमची केस पिकले तर तुम्ही म्हातारा झाला.
मम्मी बत्तीस काढलं, बत्तीस.
बत्तीस काढल्या बाई, बर बर अजून काढा.
पन्नास
तू शंभर काढ आणि तू पन्नास काढ. चला आता मी चालली स्वयंपाक कराय.
म्हणजे पन्नास काढ आता.
चहा झालाय, चला चहा प्यायला. होय चहा प्यायचा आहे ना?
हम्म. अवतार खराब आहे राव.
हा
परत दाव त्याचे.
अवतार खराब आहे मग कशा तुम्हाला कोण बघायचं तुमचा व्हिडिओ? हा
काय चाललंय बघा, भांडी घासते.
भांडी घासायची राहिली होती, भांडी घासून रानात जायचंय आता. खुरपायचं या राहिले, खुरपायचं लय पेरू उरखाना या गावात वाढलेली आता इच्छिला, त्याच्यामुळे भांडी घासून म्हणलं रानात जावं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.